आता जवळ आलं इथं Balasaheb. हा सगळे टेन्शन तुमचं जाईल सगळं निघून.
तुला मी इतका मारेल का ना, माझा हेलपाडा फुकाट घालावलं ना.
फुकट नाही बघा ना तुमच्या की ठीक
अरे कुठं चालवलं एकतर मी डांबरीने चालणारा माणूस आणि ह्याच्यात ना उगा वाड्या वाड्या मार खाजीला ना घ्या
ना नाही साक्षात्कार होईल बघा. ठीक आहे, आलं इथं आता.
तुला. होय, तुला कुणी दाखवणार रे असला रस्ता?
अहो जिंदगीतलं सगळं प्रश्न मिटणार म्हटल्यावर काय रस्ता सुखाचा असेल होय तेव्हा. हा
हे लगा हे लगा निवळ येडपट बाबा ना यो बावळट बाबा दिसतोय बरं का.
हे काय आलं इथं?
उज्या कडकच माल आहे रे, ठासाकतय जरा.
हो बघू बरं.
कसं आहे
महाराज लयच कडक माल आहे बाबा.
थोडस टाक्याच्या.
हा
हम्म
चला या लवकर.
बरोबर.
ठीक आहे, आले जवळ आता.
महाराज महाराज उरका उरका, नाग्यानं काहीतरी गिरायक आणलेलं दिसते.
पुढं बघून या, पाय बरं.
उरका उरका उरका, लपून ठेव.
या लवकर. तिथे चपला काढा.
महाराज ध्यानाला बसा, तपाला बसा.
ये बाळ बाबा का जय बाबा.
हम्म
तुम्ही दिलेला शब्द मी पाळलाय.
हम्म
एक नंबर गिऱ्हाईक आणलंय, लय मालदार पार्टी.
गिरायक. हम्म मालदार.
हा गावातली प्रतिष्ठित आहे.
हा
हा
ए तुला कळतं का? तुला मी काय सांगितलं होतं? महाराजापाशी येताना शांत यायचं, कडा कडा करायचं नाही. पाया पडा दोघ जणी. हो Balasaheb, महाराज आहे ते, पाया पडा दोघ जणी.
Balasaheb पाया पडा, पाया पडा.
आ होय बुवा, तो काय करतो रे?
हम्म अरे तुला बोलताय वे, आवाज आहो मला.
अपमान अपमान.
आता थारा थारा का कापतो या?
खाली बस.
नाग्या, महाराजांचा अपमान झाला ना, शाप देते महाराज.
चप चपल्या काढ कळत नाही इथं. हा
उजा कोण आहे रे?
हा नाग्या तुला सांगितलं नाही कळालं का?
अरे तुला कोण हेच कळा नाही तर तो काय माझं सांगणार आहे भविष्य होय रे? मला काय म्हणायचे, ए कुठनं आला बाबा? तुझं गाव काय, तुला हाय काय, तू कुणाच्या पोटचा हे कळू दे आम्हाला.
Balasaheb
मला प्रश्न विचारतोय.
बारा वर्ष बाबांनी हिमालयात घासली या.
येडपाटाच्या झाडाखाली बारा वर्ष तपश्चर्या केली म्हणून
अरे नासक्यानो, हे मला एअरपटाच्या बाबळे असतात काय?
बाबा काल वेगळं सांगितलं मला.
हे तर काय अनु
बघा महाराज, अपमान अपमान होतोय, घोर अपमान होतोय महाराज.
अपमान अपमान घोर अपमान.
असा थारा थारा कापू नको. बारा वर्षे हे मला काय मुळा खाल्ल्या का?
हा
नाही
बघा महाराज.
अरे कंद मुळा खाल्ली काय म्हणतोय मी?
नाही त्यांना कंदमुळे म्हणा. बाबा समजून घ्या आपलं.
हम्म
नाग्या
होय रे, आला का लका लका बाबा, तुझी मजा आहे का इथं?
हम्म
आ धमाय हे काय खाऊ दे गे बागतानला.
खाऊन द्या खाऊन द्या.
होय रे बाबा, मला ओळखतो का तू कोण आहे ते?
ए, मी जे ओळखतो ते कुणाला कळत नाही आणि ज्याला कळत तो जगत नाही.
आम्ही तुला माझी ओळख सांगतो. तुला दाभोळकर माहितीत का?
दाभोळकर हे नाव मी कुठंतरी ऐकलेलं आहे. हे नाव आजरामर आहे.
त्यांचा पुतण्या आहे मी.
हा,
हा?
ते आणखी आलं माझी ओळखी द्या
केळं खाऊ नका की तुम्ही, केळं खाली ठेवा, बाकीच्याला हात लावायचा नाही कशाला.
हे हे खाली ठेव, खाली ठेव, ते खाली ठेव. हम्म
नाग्या समजून सांग.
Balasaheb सगळं इथं बाटावता राव तुम्ही.
मला. काय म्हणाय होय बुवा, तू आंघोळ किती दिवसात करतो रे बाबा?
हम्म खरं बाबा,
नाही नाही तुझ्या अंगाचा वास येतोय म्हणून म्हणलं आंघोळ तरी करतो का?
रोज रोज नाही, आठवड्यात नाही एकदा.
हे बघ बुवा, हे आमचं गाव आहे, ते ह्याच्यात तो नीटनीटका राहा.
हम्म हम्म
जर कोणाला पैशा पाण्याला लुबाडलं, कारण काय तुझ्यासारखी दाढी वाढवते ती बुवाटणी सगळी आणि बोलावते ती लोक तुला.
हम्म
उद्या ए दगड आहे ना असा फिरवून डोक्यात घालेल का नाही?
Balasaheb तर Balasaheb यांनी बारा वर्षे हिमालयात तपश्चर्या केली आहे.
देव आहे राव ती.
बर तुला काय काय कळतं रे बुवा?
ती काय बी करते ती.
अपमान, उज्जैन अपमान,
कशाला अपमान तुला?
अपमान महाराजा नाग्या, महाराजांचा अपमान म्हणजे साक्षात देवाचा अपमान झाला झालाय.
Balasaheb मला साक्षात्कार आहे बाबाचा. माझं सगळं आता लग्न व्यवस्थित होणार आहे.
होय रे बुवा, तुझं लग्न झालंय का?
पुन्हा अपमान.
Balasaheb
Balasaheb, माझ्याकडे जो येणार त्याला मी सुख देणार आणि माझ्याकडे जो येणार नाही त्याला मी दुःख देणार.
नाही दुःख दे मला कायमच माझ्या पाचवीलाच दुःख पुरलंय, त्याचा नाही विषय.
हम्म हम्म
पण मला म्हणा तुझं लग्न झालंय का? तुझं लग्न झालंय का?
लग्न झाले झाले.
झालंय ना? मग कशाच तो साधू झाला वैर बायको सांभाळायची तिथं तिला पोरं झाले असतेली, तो इकडे हिमालयात गेल्यावर तुला पोरं झाली का?
लय आधी पहिला गृहस्थाश्रम करून घेतला मी आणि नंतर मी संन्यासी झालो.
ए हे बघ, ए तुझं हे गाबाळ उचलावं लागेल.
हम्म
कसं हे गायरानातली जागा आहे, तू गाबाळ उचल तुझं मला म्हणायचंय.
हम्म
तुला किती पैसे दिले ह्याने?
महाराज
नाही नाही पैशासाठी नाही, ही भक्ती बाबाची आणि बाबाचा साक्षात्कार आहे. बाबाचं नाव आहे मोठं.
अरे साक्षात्कार आहे, चमत्कार आहे त्यांचा.
मी इथं थांबून राहणार आहे, बघतो तुमचं काय काय दुकान कसं चालतंय, ती कोण कोण काय काय करतंय, माझं पक्क देणार आहे.
हम्म
मी इथंच बसणार, तुझी सेवा करणार आहे आता. का जाऊ मी?
तुम्ही जा बरं नाग्या, तू जा बरं यांना घेऊन.
जावा बरं.
घोर अपमान करते ती महाराजांचा.
नाही, घेऊन जाऊ का?
घेऊन जा बरं तू नाग्या, अपमान झाला इथं महाराजांचा. महाराज तुम्ही तपश्चर्या लागा,
चल.
जाऊ रे बुवा.
केळं ठेवा सब.
चपल्या घाल, जिथं जाईल तिथं नासकापणा.
पाया पडू दे की बावळा का काय बाबा
आ, नाग्या सगळं चालवलं मग.
जातो बर का.
घेऊन घेऊन द्या, असू द्या, मी पैसे देतो.
ओजा गेलं का रे ती येड?
चाललंय महाराज, जाऊ द्या की जरा, थांबा जरा, मग आपण बोलू.
होय, मी काय म्हणते, अहो, रात्रीपासून एकच सांगते तरी अजून बोलकेच म्हणताय.
हा बोल की. काय ग?
अहो काल आपण अं, गेलेलो होतो बाबाकडं.
हा हा हा.
आता आपण समोरासमोर सगळं बघितलंय आणि अं, त्या बाबांनी सांगितलेलं मला तर विश्वास बसलाय. तुम्ही काय म्हणताय?
अगं हाय बरोबर तुझं.